नंदुरबार तालुक्यातील शनी मांडाळ, तलवाडे, आखातवाडे, खर्द या भागात काल सायंकाळी व रात्री झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घरांचं, शेती पिकाचं मोठं नुकसान झालं. याबाबत माहिती प्राप्त झाल्यानंतर 6 जून रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी पडलेली घरे, पत्रे उडालेले तसेच वाहनांचं नुकसान झालेल्या नागरिकांनी शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे केली. तसेच पावसामुळे शेती पिकाचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई पंचनामे करून मिळावी अशी मागणी केली. वादळी वारा व अवकाळी पावसामुळे पूर्व भागातील 9 गावांमध्ये 122 घरांची पडझड झाली आहे. तर खर्दे गावात वीज अंगावर पडल्याने निलेश मनसराम भील वय 24 वर्ष याचा मृत्यू झाला आहे. तर चुलत भाऊ दिनेश बन्सीलाल भील हे जखमी झाले आहेत. आज सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास खर्दे गावात मयत निलेश भील यांच्या कुटुंबियांचे आमदार विजयकुमार गावित यांनी सांत्वन करत शासनाकडून मिळणारी आर्थिक मदतीचे प्रमाणपत्र देण्यात आले. प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, वैंदाणे गावाचे सरपंच डॉक्टर मनोज गिरासे, सामाजिक कार्यकर्ते सागर तांबोळी, खर्दे गावाचे सरपंच नितीन पाटील, तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार नितीन पाटील, महावितरणाचे अधिकारी कार्यकारी अभियंता अतुल गायधनी, उपकार्यकारी अभियंता अशोक पाटील, कृषी विभागाचे अधिकारी, तहसील कार्यालयाचे मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. या सर्व पाहणीनंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तलाठी, ग्रामसेवक तसेच कृषी अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे पूर्ण करून अहवाल शासनाला देण्यासंदर्भात सूचना केल्या.